तर नमस्कार शेतकरी बंधूंनो आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्र हो, आज आपण बघणार आहोत सोलर पंप आणि त्याची जी जोडणी आहे ती कशा प्रकारे केली जाते. तर मित्र हो, ही स्कीम अजूनच सोपी झाली. तर बघा, मागेल त्याला सोलर पंप ही स्कीम सध्या चालू आहे आणि आपण सुद्धा आपला जो अर्ज आहे तो ऑनलाईन पद्धतीने भरून घ्यायचा आहे. तर चला तर बघूया, थोडीफार जेवढी काही मला माहिती देता येईल तेवढी मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. चला.
तर हे बघा मित्र हो, आमचे मित्र तानाजी Gurav या ठिकाणी जो सोलर पंपासाठी लागणारा जो खड्डा आहे तो खड्डा खोदण्याचं काम करत आहेत. आणि हे बघा, या ठिकाणी आपण वाळू आणून ठेवले, खडे आणून ठेवले. खडी आहे एक पन्नास पाट्या, वाळू तीस पाट्या, अशा प्रकारे हे अगोदर जागेवर आपल्याला आणून ठेवावं लागते. आणि हा जो खड्डा आहे तो चार ते साडेचार फुटांचा खड्डा आहे. आणि हे बघू शकता आपण, अशा प्रकारे मुरम लागला आहे खाली. आणि ही जी झाडी आहे ही वरती आपण बघू शकता, ही झाडीसुद्धा आपल्या या ठिकाणी काढावी लागणार आहे, जेणेकरून ऊन जे आहे ते चांगल्या प्रकारे या ठिकाणी पडतंय. आणि हे बघा, खड्ड्याचं काम जे आहे ते पूर्ण झालेलं आहे. हे बघा, या प्रकारे छातीपर्यंत जो खड्डा आहे तो या ठिकाणी काढलेला आहे. नंतर सिमेंट एक पोतं, खडी पन्नास पाट्या, वाळू तीस पाट्या, अशा प्रकारे. आणि हे जे मटेरियल आहे ते आपल्या ज्या सोलर पंप बसवायचा आहे त्या ठिकाणी न्यायचं चाललेलं आहे. आणि सर्व लोकांची यामध्ये मदत चालू आहे. आणि हे जे खड्ड्याचं काम आहे ते पूर्ण झालेलं आहे. आणि या ठिकाणी जे अँगल वगैरे आहेत ते या ठिकाणी मटेरियल येऊन पडले सर्व. आणि थोड्याच वेळात कंपनीची जी लोकं आहेत ती या ठिकाणी हे जे आपल्या प्लेट आहेत सोलर पॅनल ते बसवण्यासाठी येणार आहेत. तर ते येण्या अगोदर त्यांनी कॉल केला होता की मटेरियल जे आहे ते सर्व त्या जागी नेऊन ठेवा, ज्यामुळे काय होईल की पुढचे जे काम आहे आपलं ते फास्टमध्ये केलं जाईल. तर सर्व या ठिकाणी मटेरियल आलेलं आहे आणि जे काही अजून मटेरियल आहे ते सुद्धा या ठिकाणी आणायचं काम चालू आहे.
ए कशाला नेतोय सर?
आणि थोड्याच वेळात ही लोकं इथे येतील कंपनीची आणि आपलं जे काम आहे ते चालू होईल.
तू घे चल.
आणि हे बघा, बऱ्याच दिवसाच्या प्रतीक्षेनंतर आपलं जे सोलर पंपाची जोडणीचं जे काम आहे ते चालू झालेलं आहे. आणि इलेक्ट्रा सोलर कंपनी असं या कंपनीचे नाव आहे. आणि मी सुद्धा पहिल्यांदाच या कंपनीचा सोलर बसवत आहे. जी काही माहिती आहे यांची सर्व्हिस आणि पंप कसा चालतो, पॅनल कशा प्रकारे काम करतात हे अजून मलासुद्धा तितकीशी माहिती नसल्यामुळे मला डिटेल्स देता आलेली नाही. तरी या कंपनीचे काम कशा प्रकारे आहे याचा एक नवीन व्हिडिओ पुढे आपण देणार आहोत, कंपनी प्रतिनिधींशी चर्चा करून आणि कसा चालतो ते स्वतः बघितल्यानंतर आपण एक नवीन व्हिडिओ टाकणार आहोत. तर मित्र हो, हा जो खांब आहे या ठिकाणी बसवायचं काम चालू आहे. तर खडी, वाळू, सिमेंट त्याबरोबर दगडसुद्धा या ठिकाणी भरपूर लागतात, तर जेणेकरून हा जो खांब आहे तो अगदी मजबूत बसतो आणि कोणत्याही प्रकारची हवा वाऱ्याचा जो प्रेशर आहे तर त्याच्यासाठी दगड खोचणे हे फार महत्त्वाचे असतात. कुसुम सोलर पंप या योजनेअंतर्गत ही आपला जो सोलर आहे तो बसवण्यात येत आहे. आणि आपल्या शेतामध्ये जर अशा प्रकारे पाण्याचा सोर्स असेल तर तुम्हीसुद्धा ही जे तीन एच पी, सात एच पी अशा प्रकारे पाच एच पी असे तुम्हीसुद्धा ऑनलाईन अर्ज भरून मोटर ब बसवू शकता. आणि एकदा बसवल्यानंतर कोणत्याही प्रकारचा खर्च नाही आणि अनुदान जे आहे ते सुद्धा खूप चांगल्या प्रकारे आहे, ऐंशी नव्वद टक्क्यापर्यंत. आणि लवकरात लवकर आपणसुद्धा ऑनलाईन अर्ज भरायचा आहे आणि अशा प्रकारे या स्कीमचा लाभ घ्यावा. आता तर ही स्कीम जी आहे ती खूपच सोपी झालेली आहे. मागेल त्याला सोलर पंप ही योजना आता चालू झालेली आहे. आणि आणि सोलर पंप बसवण्या अगोदर आपल्या आजूबाजूला जर काय सोलर पंप असतील तर त्या ठिकाणी जाऊन कंपनीची सर्व्हिस आणि जो पाण्याचा प्रेशर आहे तो कशा प्रकारे चालतो, कुठली कंप कोणत्या कंपनीचा सोलर चांगल्या प्रकारे आहे ही माहिती काढून आपण कंपनी निवडायची आहे. ऑनलाईन अर्ज भरल्यानंतर थोड्याच दिवसात आपल्याला पेमेंट ऑप्शन येईल, सर्वे केला जाईल आणि त्याच्यानंतर आपल्याला कंपनी निवडावी लागेल. तर योग्य कंपनी निवडणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि तुम्ही जी माहिती आहे ती चांगल्या प्रकारे घेऊन कंपन्यांची तुम्ही कंपनी निवडावी आणि या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. तसेच खूप चांगल्या प्रकारे आणि स्पीडमध्ये हे काम चालू आहे. आणि या ठिकाणी जे शूटिंगचं काम आहे ते आमचे आर्यन Gurav यांच्याकडे आहे आणि खूप चांगल्या प्रकारे शूटिंग करत आहेत. हे बघा, या ठिकाणी आडव्या अँगलसुद्धा बसवून झालेले आहेत आणि याच्यावरती जे पॅनेल आहेत ते आता हे अँगल बसल्यानंतर बसवण्याचं काम सुरू होईल. आणि ज्यावेळी आपण सोलर पॅनल बसवत असतो त्यावेळी आपल्याला जास्त लोकांची गरज असते, कारण पॅनल हे नाजूक असतात काचेप्रमाणे, तर ते योग्य हाताळणे हे फार महत्त्वाचे असते. आणि हा पाण्याचा प्रेशर आपण बघू शकता, आपले प्लेट वगैरे बसवून झालेले आहेत आणि खूप चांगल्या प्रकारे प्रेशर आहे. आणि अशा प्रकारे सोलर पंपाविषयी तीन एच पी सोलर पंपाविषयी थोडीशी माहिती देण्याचा प्रयत्न केला. माहिती आपल्याला नक्की आवडली असेल. सोलर पंपासाठी लागणारे जी कागदपत्र आहेत ते अशा प्रकारे आहेत. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व लोकांचे आभार आणि धन्यवाद.